काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांनी आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल. एवढा अतिरेक व्हायला नको ना. पैसा आहे म्हणून, सत्ता आहे म्हणून, तर हा अतिरेक आहे. देशभरात आहे, भोगावं लागेल. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसतंय? बीजेपीचा एकही माणूस करप्शन नाही करत.
महायुतीला सत्तेच्या दुरुपयोगाचे परिणाम भोगावे लागणार, असा इशारा अमरावती मतदारसंघात भाजपच्या विरोधात रणशिंग फुंकणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांनी दिला. पैसा आहे, सत्ता आहे म्हणून अतिरेक करू नका, असेही बच्चू कडू म्हणाले. राजकारण्यांनी काही गोष्टी जपल्या पाहिजेत, त्याचेच परिणाम त्यांना भोगावे लागतील. पैसा आहे, सत्ता आहे म्हणून इतका अतिरेक करू नये. आमच्या घरात घुसून तुम्ही आम्हाला खाली केलं असेल तर हा अतिरेक आहे. हा असा प्रकार कोण सहन करेल? महायुतीला देशभरात सत्तेच्या दुरुपयोगाचे परिणाम भोगावे लागतील. ईडीमध्ये एकाच पक्षाची माणसं का दिसतात? भाजपचा एकही माणूस घोटाळे करत नाहीत का? असा प्रश्नही बच्चू कडू यांनी उपस्थित केला. बच्चू कडू नेमकं काय म्हणाले पाहूयात.
तुमचा व्हिडिओ आला होता, तुम्ही पोलिसांच्या पाया पडता.
पायाला आता काय लोकशाही आहे, कसं आहे तुम्हाला सांगा. पोलीस जेव्हा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वागत असेल, पण परवानगी आमची सगळं आमच्याजवळ होतं आणि उद्याची सभा आहे ना, आज आम्हाला परवानगी नाकारतं, हा अतिरेक आहे. म्हणजे असं म्हणतंय का, असं मोगल काळात पण फार कमी होत होते. काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांना आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल.
निवडणुकांच्या निकालामध्ये.
हा भोगेलच ते. एवढा अतिरेक व्हायला नको ना. पैसा आहे म्हणून, सत्ता आहे म्हणून तुम्ही कोणाच्या घरात घुसणार आहे? परवानगी आमची होती, ते मैदान आमच्यासाठीच भेटलं होतं, म्हणजे आमचं घरच झालं होतं ते क्षणापुरतं, आणि आमच्या घरात घुसून तुम्ही आम्हाला खाली केलं असेल तर हा अतिरेक आहे. कोण सहन करणार आहे?
नाही, पण मग हा निकाल महाराष्ट्रापुरता तुम्हाला वाटतंय की तुम्ही जे म्हणतात की सत्तेचा गैरउपयोग, दुरुपयोग ह्याचा परिणाम भोगावा लागेल तो फक्त महाराष्ट्रात की देशभरात?
देशभरात आहे, भोगावं लागेल. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसतंय? बीजेपीचा एकही माणूस करप्शन नाही करत.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.